जगातल्या अठरा देशांनी त्यांच्या देशातला सर्वोच्च सन्मान हा मोदीजींना दिला आणि याच्यामध्ये सहा मुस्लिम राष्ट्र देखील त्या ठिकाणी आहेत त्यामुळे आज आपण पाहू शकतो की ज्या प्रकारे मोदीजींनी हा सन्मान मिळवला हा मोदीजींचा सन्मान नाही आहे हा भारताचा सन्मान आहे हा तुमचा आमचा सन्मान आहे हा आपल्या सगळ्यांचा सन्मान आहे आणि म्हणून बंधू भगिनी नो खरं म्हणजे बोलायला खूप आहे पुढे देखील येणार आहे त्यावेळेस सविस्तर बोलीन आज एवढं सांगू इच्छितो आपल्याला मोठ्या ध्येयाकरता करता काम आहे आपल्याला जे काही झालं असेल ते विसरायचं आहे मोदीजींकरता आपल्याला महायुती करता काम करायचं आहे महायुतीचा उमेदवार या ठिकाणून निवडून आला तर तो मोदीजींच्या बाजूने उभा राहणार आहे आणि तो महायुतीचा उमेदवार बारामतीचा खासदार मोदीजींसोबत उभा असलेला आपल्याला पाहायचा आहे आणि म्हणून आपण सगळे या ठिकाणी एकत्रित आलो मी तुम्हाला एवढंच आश्वस्त करतो तुमच्या मनात जे आहेत तुमच्या ज्या कुंठ आहेत तुमच्या ज्या संकल्पना आहेत तुमच्या ज्या अडचणी आहेत त्या सगळ्या मी समजून घेतल्या आहेत आणि त्या संदर्भात उचित आणि सकारात्मक अशा प्रकारचा निर्णय हा कृतीमध्ये झालेला तुम्हाला पाहायला मिळेल हा विश्वास मी तुम्हाला या ठिकाणी देतो आणि हर्षवर्धन पाटीलजींनी आपल्याला जो मंत्र दिलेला आहे त्या मंत्राने आपण सगळे पुढे जाऊया एवढीच विनंती करून माझं बोलणं संपवता संपवता दोन गोष्टी निश्चितपणे आपल्याला सांगतो की हर्षवर्धनजींनी अनेक गोष्टी या ठिकाणी सांगितल्या पण आपल्या इथला पाण्याचा प्रश्न सोडवण्याकरता लाकडी निंबोणी तर आपण केलंच पण येत्या काळामध्ये मुळशी धरणाचं पाणी देखील दौंड आणि इंदापूर तालुक्यात कसं आणायचं हा आमचा एक प्रयत्न चाललेला आहे आणि खडक वासल्याचं जे टनेल आहे ते करून दरवर्षी तीन टी एम सी पाणी हे दौंड आणि इंदापूरला कसं आणायचं हा देखील प्रयत्न आमचा चालला आहे तुमचे आशीर्वाद जर पाठीशी असले तर हर्षवर्धनजी राहुल कुलजी आम्ही सगळे मिळून या भागाला सुजलाम सुफलाम केल्याशिवाय राहणार नाही एवढंच या निमित्ताने सांगतो आणि माझं बोलणं संपवतो